आयसर व दुचाकीचा भीषण अपघात अपघातात एक जण तर एक जण गंभीर जखमी शहादा तालुक्यातील असलोद गावाजवळील त्रेपन्न व दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एम अठरा सदतीस या दोन्ही वाहनांमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाल्याने या अपघातात दुचाकी चालक गोपाल देवराम भिल व तीस राहणार अस्लोद हा जागीष्ठार झाला तर न्यू आस्लो येथील एक तरुण हा गंभीर जखमी झाल्याने त्याला अधिक उपचारासाठी शहादा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले सविस्तर वृत्त असे शहादा येथून स्वस्त धान्य दुकानांना गहू तांदूळ पुरवठा करणारी आयशर क्रमांक एम एच अठरा एम छप्पन्न त्रेपन्न ही शहादाकडून मंदाण्याकडे जात असताना व दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एम अठरा सदतीस यावर दोन्ही जण मंदा करून असलोद कडे येत असताना दोन्ही वाहनांमध्ये रस्त्यावर समोरासमोर जोरदार धडक झाल्याने भीषण अपघात घडलाय या अपघातात तरुण गोपाल देवराम भिल असलेला दुसरा न्यू असलोद येथील तरुण हा गंभीर जखमी झाल्याने त्याला शहादा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते जवळच असलेल्या अस्लोद पोलीस दूरक्षेत्रात दोन्ही वाहनांना जप्त करण्यात आले तसेच आयशर चालक त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्या घटनेचा पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे न्यूज एटेन महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्रम मावची शहादा